Brain Sanket, most trusted brand for tuition classes and course. Admission open. Tuitions for nursery to 10th standard. All subjects, all medium and all boards. Spoken English and personality development courses. Batches available from 7 a.m. to 8:30 p.m. Address 1387 Radhakrishna, near Guruprasad Cashew Factory, Benkanhalli Road, Sulga, Belagavi 591108. Contact 7709007975, 8421499685. नमस्कार, मी रोहन पाटील. News 24 तास मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूयात दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. महिला व बालविकास मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी कुवेंपू नगर येथील कार्यालयात जिल्हा प्रशासन, जिल्हा पंचायत, महिला व बालकल्याण विभाग, बालविकास योजना अंतर्गत Belgaum ग्रामीण मतदारसंघातील अंगणवाडीतील कर्मचारी व सहाय्यकांना नियुक्ती आदेशपत्रांचे वाटप केले. यावेळी मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी स्पर्धेच्या युगात सरकारी मोंटेसरी शाळेला हजारोंचा निधी देणार आहे, मात्र कर्नाटक सरकार मुलांना एकही पैसा न देता दर्जेदार पोषण आहार देऊन त्यांना बळ देण्याचे काम करत आहे. अंगणवाड्या बदलल्या जात आहेत. 18,000 LKG व UKG सरकारी मॉन्टेसरी सुरू करण्याचा विचार केला जात आहे. यातील 300 LKG ग्रामीण मतदारसंघात सुरू करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. 1974मध्ये इंदिरा गांधी यांनी सुरू केलेल्या अंगणवाडीचा पुढील वर्षी अमृत महोत्सव साजरा करण्यात येईल, असेही त्या म्हणाल्या. मी ज्या विभागात मंत्री आहे त्या विभागात माझ्या ग्रामीण मतदारसंघातील सुमारे 50 अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना शासन आदेशपत्रांचे वाटप केले आहे, याचा मला अभिमान असल्याचेही त्यांनी सांगितले. बळ्ळारी नाल्याची लवकरात लवकर स्वच्छता करून रुंदीकरण करण्याद्वारे चांगला विकास साधला जावा. या नाल्याला जोडणाऱ्या अन्य नाल्यांची साफसफाई केली जावी. तसेच यंदा या नाल्याच्या पुरामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे, प्रामुख्याने भात पिकाचे झालेले नुकसान यासंदर्भात जिल्हाधिकारी आणि जिल्हा पालकमंत्री यांची भेट घेण्याचा निर्णय आज Belgaum शहर परिसरातील शेतकऱ्यांच्या बैठकीत एकमताने घेण्यात आला. बळ्ळारी नाल्याच्या पुराच्या समस्येसंदर्भात वडगाव येथील श्री विठ्ठल मंदिरामध्ये त्रस्त शेतकऱ्यांची आज बुधवारी सकाळी पुन्हा बैठक झाली. या बैठकीत प्रशासनाकडून बळ्ळारी नाल्याच्या पुराच्या समस्येचे निवारण करून निर्णायक लढा देण्यासंदर्भात चर्चा करण्यात आली. त्या अनुषंगाने येत्या सोमवारी 5 ऑगस्ट रोजी प्रथम जिल्हाधिकारी आणि त्यानंतर जिल्हा पालकमंत्र्यांची भेट घेण्याचे ठरविण्यात आले. या बैठकीस शेतकरी नेते रमाकांत कोंडुस्कर, नारायण सावंत, अमोल देसाई, मनोहर हलगेकर, कीर्तिकुमार कुलकर्णी, रणजित चव्हाण पाटील आदी नेतेमंडळींसह बहुसंख्य शेतकरी उपस्थित होते.
Belgaum शहरातील शहापूर स्मशानभूमीमध्ये लवकरच नवीन गॅस दाहिनी उभारण्यात येणार आहे. सदाशिवनगर स्मशानभूमीत विद्युत दाहिनीचा प्रकल्प अयशस्वी झाला असला तरी शहापूर येथील गॅस दाहिनी प्रकल्प यशस्वी होईल असा विश्वास महापालिकेच्या बांधकाम विभागाने व्यक्त केला आहे. सदर प्रकल्पांतर्गत फक्त गॅस दाहिनी बसवली जाणार नाही, तर संपूर्ण स्मशानभूमीची सर्वसमावेशक सुधारणा केली जाणार आहे. या प्रकल्पासाठी अंदाजे तब्बल 4 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली असून महापालिकेने आराखडा आधीच तयार केला आहे. राज्य शासनाच्या नगर पायाभूत सुविधा विकास निधीतून हे काम केले जाणार आहे. जिल्ह्यातील प्रत्येक तहसीलदाराने त्यांच्या अखत्यारीतील काळजी केंद्रांना भेट देणे अनिवार्य आहे. कोणत्याही कारणाने लोकांची व पशुधनाची हानी होऊ नये म्हणून खबरदारी घ्यावी. जिल्हा प्रभारी सचिव विपुल बन्सल यांनी काळजी केंद्रांमध्ये अन्न व औषधांचा तुटवडा भासू नये यासाठी खबरदारी घेण्याच्या सक्त सूचना दिल्या आहेत. बुधवार दिनांक 31 जुलै रोजी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दालनात अतिवृष्टीमुळे झालेले नुकसान व पूर व्यवस्थापनाबाबत झालेल्या बैठकीच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. ऑगस्टमध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून सर्व केअर सेंटरमध्ये आवश्यक अन्न, औषध आणि पाणी इत्यादींची व्यवस्था करण्यात यावी. जनावरांच्या छावण्यांमध्ये चाऱ्याचा साठा ठेवावा. याशिवाय सर्व उपविभागीय अधिकारी व तहसीलदारांना 2019मध्ये उद्भवलेल्या समस्या जाणून घेऊन योग्य ती तयारी करण्याचे निर्देश त्यांनी दिले. काळजी केंद्रांमध्ये वैद्यकीय सुविधांची कमतरता भासू नये यासाठी कार्यवाही करावी. आधीच केलेल्या तयारीत काही अडचणी असल्यास वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून देण्याच्या सूचनाही त्यांनी केल्या. या बैठकीला पोलीस आयुक्त इडा मार्टिन, पोलीस उपायुक्त रोहन जगदीश, प्रोबेशनरी IAS अधिकारी दिनेश कुमार मीना, महापालिका आयुक्त अशोक दुडगुंटी, कृषी विभागाचे सहसंचालक शिवनगौडा पाटील, उद्यान विभागाचे उपसंचालक महांतेश मुरगोड यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी सहभागी झाले होते. तसेच जिल्ह्यातील सर्व तहसीलदार व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे या बैठकीला उपस्थित होते. कर्नाटक राज्य प्राथमिक शाळा शिक्षक संघाच्या नेतृत्वाखाली 12 ऑगस्टपासून राज्यातील प्राथमिक शाळेतील शिक्षक आंदोलन सुरू करणार असल्याची माहिती Belgaum जिल्हा शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष जयकुमार हेबळी यांनी दिली. Belgaum जिल्हा प्राथमिक शाळा शिक्षक संघातर्फे Belgaum शहरातील साहित्य भवन येथे कार्यकारिणीची बैठक झाली. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना Belgaum जिल्हा शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष जयकुमार हेबळी यांनी कर्नाटक प्राथमिक शिक्षक संघातर्फे आज झालेल्या बैठकीत शिक्षकांच्या समस्यांवर चर्चा करण्यात आली. शिक्षकांवर होत असलेल्या अन्यायाविरोधात येत्या 7 ऑगस्ट रोजी Belgaum जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांना निवेदन देण्यात येणार असून 12 ऑगस्ट रोजी बेंगळुरू येथील फ्रीडम पार्क येथे आंदोलन करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले.
खानापूर तालुका पंचायत कार्यकारी अधिकारी आणि कृषी अधिकारी म्हणून कार्यरत असणाऱ्या खानापुरातील दोन अधिकाऱ्यांची बदली करण्यात आली आहे. खानापूर तालुका पंचायतीचे कार्यकारी अधिकारी वीरनगौडा एगनगौडर आणि कृषी अधिकारी DV Chavan या दोन अधिकाऱ्यांची बदली करण्यात आली आहे. खानापूर तालुक्यात कृषी अधिकारी म्हणून गेल्या 10 वर्षांपासून कार्यरत असलेले DV Chavan यांनी गेल्या 10 वर्षांपासून तालुक्यात कृषी अधिकारी म्हणून काम करून शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी मार्गदर्शन केले. त्यांनी बजावलेल्या चोख कर्तव्यामुळे खानापूर तालुक्याला अनेक पुरस्कार मिळाले आहेत. त्याचप्रमाणे खानापूर तालुका पंचायत अधिकारी म्हणून गेल्या 3 वर्षांपासून कार्यरत असलेले वीरनगौडा एगनगौडर यांचीही बदली करण्यात आली आहे. Belgaum जिल्ह्याच्या निपाणी तालुक्यातील कोगनोळी गावात दुचाकी आणि कंटेनर यांच्यात झालेल्या भीषण अपघातात 9 महिन्यांच्या गर्भवती महिलेचा मृत्यू झाला. सुशीला रवींद्र खोत असे मृत महिलेचे नाव असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. काल संध्याकाळी मयत सुशीला आपल्या पतीसोबत दुचाकीवरून महाराष्ट्रातील कागल शहरातील रुग्णालयात जात असताना वाटेत ती दुचाकी घसरली. त्याचवेळी एका भरधाव कंटेनरखाली सापडून सुशीला यांचा जागीच मृत्यू झाला. सुशीला यांचे पती आणि दुचाकीवर असलेले 2 वर्षांचे मूल गंभीर जखमी झाले असून त्यांना स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. Belgaum शहरलगतच्या उज्ज्वलनगर येथील नाल्यात आज बुधवारी दुपारी साधारण 3च्या सुमारास एका अनोळखी युवकाचा मृतदेह आढळून आला. उज्ज्वलनगर येथील पावसाच्या पाण्याने प्रवाहित असलेल्या एका नाल्यात अनोळखी युवकाचा मृतदेह झाडाच्या फांदीला अडकून पडलेल्या अवस्थेत आढळून आला. या घटनेची माहिती मिळताच माळमारुती पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह नाल्यातून बाहेर काढला. तसेच पंचनामा करण्यासाठी व उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा रुग्णालयाकडे पाठवला. पोलिसांकडून मयत युवकाची ओळख पटविण्याचे काम सुरू असून अंदाजे वय 35 ते 40 वर्षे असावे. तथापि पोलीस तपासाअंती संबंधित युवकाचा मृत्यू नेमका कशामुळे कसा झाला हे स्पष्ट होणार आहे. माळमारुती पोलीस स्थानकात या घटनेची नोंद झाली आहे. कृष्णा नदी ओसांडून वाहत आहे. याच दरम्यान दिनांक 29 जुलै रोजी Belgaum जिल्ह्याच्या रायबाग तालुक्यातील कुडची येथील एक शेतकरी कृष्णा नदीत वाहून गेल्याची माहिती प्राप्त झाली होती. आज त्या शेतकऱ्याचा मृतदेह सापडला. संतोष सिद्धप्पा मैत्री वय 41 असे त्या शेतकऱ्याचे नाव आहे. याबाबत प्राप्त माहितीनुसार दिनांक 29 जुलै रोजी संतोष हे नदीजवळील आपल्या शेताकडे गुरांना चारा आणण्यासाठी गेले होते आणि चारा घेऊन परतत असताना कृष्णा नदीत वाहून गेले. आज सकाळी कुडची शहरातील कृष्णा नदीजवळ त्यांचा मृतदेह आढळून आला. या प्रकरणी कुडची पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी News 24 तास मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच News 24 तास मराठीचे फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.